नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आणि सध्या गौरी गणपतीचे दिवस आहेत, तर कशी चालली आहे तुमची तयारी? छानच चालली असेल. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुमच्या घरी गौराईसुद्धा आल्या असतील, त्यांनाही माझा नमस्कार. तर बरेच दिवस झाले कवितेचा व्हिडिओ, aajichya kavita या सदरामधील kavita मला काही सादर करता आली नाही. सध्या गौरी गणपतीचे दिवस असल्यामुळे घरात गडबड असते, त्यामुळेच व्हिडिओ करणं जमलं नाही. पण आज त्यातल्या त्यात वेळात वेळ काढून आज मी aajichya kavita या सदरामधली पुढची kavita तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आजची kavita ही खूप मुलींसाठी किंवा सगळ्या स्त्रीवर्गासाठी खूप स्पेशल असणार आहे, सगळ्यांसाठीच ती स्पेशल असणार आहे आणि माझ्याही खूप मनाच्या जवळची kavita आहे. आजीच्या कवितांमधली ही माझी सगळ्यात आवडती आणि सुंदर अशी kavita आहे, कारण कवितेचं नाव आहे zali mulgi mhanun. हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. तर आजीचं म्हणणं आहे की तुम्ही मुलगी झाली म्हणून खंत करत बसू नका, त्यापेक्षा आपण मागे ज्या अशा नारी होऊन गेल्या आहेत ज्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं आहे त्यांची रूपं आठवा, ती आपल्या मनात असू द्या आणि त्यानुसार तुम्ही आपल्या मुलीशी तसंच वागा. तर अशा प्रकारचं वर्णन आजीने या कवितेत केलेलं आहे. तर अशी छानशी आणि थोडी वेगळी kavita आपण आज ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया aajichya kavita या सदरामधील पुढची kavita, zali mulgi mhanun. zali mulgi mhanun असावी ना खंत, zali mulgi mhanun असावी ना खंत, कन्यारत्न एक एक आठवी मनात, कन्यारत्न एक एक आठवी मनात. झाशीवाली राणी लक्ष्मीची कीर्ती, झाशीवाली राणी लक्ष्मीची कीर्ती, गाती इतिहास अमर हो मूर्ती, गाती इतिहास अमर हो मूर्ती. सत्यभामा साथ करी कृष्णाला युद्धात, सत्यभामा साथ करी कृष्णाला युद्धात, कन्यारत्न एक एक आठवी मनात. सावित्री चातुर्ये भुलवी यमाला, सावित्री चातुर्ये भुलवी यमाला, गाई रामायण नित्य जानकीला, गाई रामायण नित्य जानकीला. सावरितो रथकरणी कैकईचा हात, सावरितो रथकरणी कैकईचा हात, कन्यारत्न एक एक आठवी मनात. येसुबाई तारा राजकारणात, येसुबाई तारा राजकारणात, जिजाईची गाथा गडकिल्ले गात, जिजाईची गाथा गडकिल्ले गात. विदुलेने रुजविले शौर्य संजयात, विदुलेने रुजविले शौर्य संजयात, कन्यारत्न एक एक आठवी मनात.
संत जे महात्मे नारीच्याच पोटी, संत जे महात्मे नारीच्याच पोटी, सम्राटा अंगाई नारीच्याच ओठी, सम्राटा अंगाई नारीच्याच ओठी. महादेव चांगुणेच्या बुडे औदार्यात, महादेव चांगुणेच्या बुडे औदार्यात, कन्यारत्न एक एक आठवी मनात. नराहून नारी कमी ना कुठेही, नराहून नारी कमी ना कुठेही, पूर्वसुरी गाथा हीच देत ग्वाही, पूर्वसुरी गाथा हीच देत ग्वाही. हिंदभूमी इंदिरेच्या भिजे कर्तृत्वात, हिंदभूमी इंदिरेच्या भिजे कर्तृत्वात, कन्यारत्न एक एक आठवी मनात. झाली मुलगी म्हणून असावी ना खंत, झाली मुलगी म्हणून असावी ना खंत, कन्यारत्न एक एक आठवी मनात, कन्यारत्न एक एक आठवी मनात. खूप सुंदर होती ना ही कविता, अगदीच गोड आणि आत्ताच्या काळासाठी अगदी योग्य अशी ही कविता होती. तर तुम्हाला कशी वाटली ही आजची कविता मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला सुद्धा विसरू नका. मी अशा छान छान सुंदर सुंदर कविता घेऊन येत राहीन. तोपर्यंत काळजी घ्या.